परत मागे राज्यातले पेशंट आलेले आहेत भारतीय मर्दू म्हणून तर फार त्रास होते त्यांना त्यांना चालता येत नाही आणि त्यांच्या कमरे चकती सरकलेली आहे त्यांचा एम आर आयचा रिपोर्ट आहे माझ्याकडे तर त्याच्यामध्ये एल फोर एल फाईव्ह तर ह्याच्यामधली जी चक्ती आहे ती थोडीशी फाटलेली आहे आणि एल फाय एसवर ह्याच्यातली चक्ती ती फुटून बाहेर आलेली आहे त्यामुळे त्यांना चालता येत नाही आता आपण पाहिलं की त्यांना चालता येत नाही आपण गोल सेटिंग गेल्यानंतर आपण बघूया त्यांना किती फरक पडतो आहे ठीक आहे

तुम ऐसा कमाए लेगा? ताला तीन ताला, पाँच ताला, है ना तुम्हारा? पाँच ताला। ताला, बोल रहा मैं। ताला, पाँच ताला, पाँच। भूखे क्या हो गया? ताला। ताला। ताला, तुमने ना, वो तो क्या था? वो तो क्या? साढ़े ताला, साढ़े, साढ़े